प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. नवीन पाहत व ऐकत असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले नावडले तरी बायबल वचन प्रभू येशूचे शब्द आहेत, देवाचे वचन आहे, म्हणून सबस्क्राईब करून आम्हाला प्रभू येशू ख्रिस्ताच्या सेवा कार्यासाठी मदत करा. धन्यवाद. करिंथकरांस पहिले पत्र. लेखक पौलाला या पुस्तकाचे लेखक मानले जाते. एक करिंथ एक अध्याय एक आणि दोन वचन, सोळावा अध्याय एकवीस वचन. तसेच पौलाचे पत्र म्हणून देखील ओळखले जाते. काही वेळा आधी किंवा तो इफिसमध्ये असताना पौलाने करिंथकरांना हे पहिले पत्र लिहिले. एक करिंथ पाचवा अध्याय दहा आणि अकरा वचन. आणि करिंथकरांना हे पत्र समजले नाही आणि दुर्दैवाने ते पत्र अस्तित्वात नाही. यापूर्वीच्या पत्राची, ज्याला म्हटले जाते, सामग्री पूर्णपणे ज्ञात नाही. प्रथम करिंथकरांना पौलाने करिंथ मंडळीकडून प्राप्त झालेल्या पत्राचे उत्तर म्हणून विचार केले आहे, ज्यामुळे ते यापूर्वीच्या पत्राच्या प्रतिसादाबद्दल कदाचित लिहिले होते. तारीख आणि लिखित स्थान साधारण इसवी सन पंचावन्न छप्पन्न. हे पत्र इफिसकडून लिहिले गेले. एक करिंथ सोळावा अध्याय आठ वचन. प्राप्तकर्ता. जरी पॉल त्याच्या उद्देशाने वाचकांना सगळीकडे आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रत्येक ठिकाणी बोलावतो, एक अध्याय दोन वचन, तरी एक करिंथकरांचे इच्छित वाचक करिंथ येथील देवाच्या मंडळीचे सदस्य होते. एक करिंथ एक अध्याय दोन वचन. हेतू. करिंथ येथील मंडळीच्या सध्याच्या स्थितीविषयी पौलाला अनेक स्रोतांकडून माहिती मिळाली होती. हे पत्र लिहिण्याचा त्याचा हेतू हा होता की मंडळीला आपल्या क्षेत्रातील कमकुवतपणाची शिकवण देणे आणि पुनर्संचित करणे. एक करिंथ पंधरा अध्याय. अनैतिकता, चुकीच्या शिकवणुकीसारख्या चुकीच्या पद्धती सुधारणे. एक करिंथ पाच आणि सहावा अध्याय बारा ते वीस वचन. आणि प्रभू भोजनाचा गैरवापर. एक करिंथ अकरावा अध्याय सतरा ते चौतीस वचन. करिंथ येथील मंडळीने भेट दिली होती. एक अध्याय चार ते सात वचन. परंतु अपरिपक्व व अयोग्य. तीन अध्याय एक ते चार वचन. म्हणूनच पौलाने मंडळीच्या मध्यभागी पापांची समस्या कशी हाताळावी याबद्दल एक महत्त्वाची प्रतिकृती दिली. संबंधात विभाजन आणि सर्व प्रकारच्या अनैतिकतेच्या दृष्टिकोनातून डोळसवळण करण्याऐवजी त्यांनी समस्या सोडविल्या.
विषय: विश्वासू लोकांचे आचरण. रूपरेषा. एक. परिचय. एक अध्याय एक वचन ते नऊ वचन पर्यंत. दोन. करिंथ मंडळीत विभाजन. एक अध्याय दहा वचन ते चार अध्याय एकवीस वचन पर्यंत. तीन. नैतिक आणि नीतिविषयक मतभेद. पाचवा अध्याय एक वचन ते सहावा अध्याय वीस वचन पर्यंत. चार. विवाह सिद्धांत. सातवा अध्याय एक वचन ते चाळीस वचन पर्यंत. पाच. प्रेषितीय मोकळीक. आठवा अध्याय एक वचन ते अकरावा अध्याय एक वचन पर्यंत. सहा. आराधना व निर्देश. अकरावा अध्याय दोन वचन ते चौतीस वचन पर्यंत. सात. आत्मिक वरदाने. बारावा अध्याय एक वचन ते चौदावा अध्याय चाळीस वचन पर्यंत. आठ. पुनरुत्थानावरील शिकवण. पंधरावा अध्याय एक वचन ते सोळावा अध्याय चोवीस वचन पर्यंत.